नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात छत्तीस हजार रुपयाची वाढ. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात छत्तीस हजार रुपयाची वाढ, केंद्राचा मोठा निर्णय. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या महत्त्वपूर्ण पावलामुळे देशातील लाखो सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. आठवा वेतन आयोग ही अशी एक यंत्रणा आहे की जी यंत्रणा कर्मचाऱ्यांना न्याय आणि समाधानकारक वेतन, भत्ते आणि सेवा शर्ती इत्यादी निश्चित करण्यासाठी स्थापन केली जाते. आठव्या वेतन आयोगाचे उद्दिष्ट आणि कार्यपद्धती जाणून घेण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. आठव्या वेतन आयोगाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतने वेतन संरचनेत अधिक समानता आणण्यासोबतच त्यांच्या एकूण जीवनमान उंचावणे हे आहे. या आयोगामध्ये अर्थशास्त्र, वित्त, सार्वजनिक प्रशासन, कामगार संबंध आणि संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश आहे. हे तज्ज्ञ सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनावर परिणाम करणाऱ्या विविध घटकांचा अभ्यास करतील, जे काही कर्मचारी खाजगी क्षेत्रातील वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, आर्थिक विकासाचा दर आणि सरकारची वित्तीय क्षमता आणि विस्तृत संशोधन, सर्वेक्षण आणि विविध हित हितधारकांशी संवाद साधून आपला अहवाल तयार करेल. सरकारी कर्मचारी संघटना, निवृत्त कर्मचारी संघटना, अर्थतज्ञ आणि सामान्य नागरिकांच्या सूचना देखील विचारात घेतल्या जाईल. अशा प्रकारे आठवा वेतन आयोग एक सामायिक समावेशक आणि पारदर्शक पद्धतीने कार्य करेल. नवीन वेतन आयोगाचे वैशिष्ट्ये. वेतन श्रेणीचे पुनर्गठन. आठव्या वेतन आयोगातील सर्वात महत्त्वपूर्ण बदल म्हणजे वेतन श्रेणीचे पुनर्गठन करणे होय. सध्या वेतन संरचनेत अनेक वेतन श्रेणी आहेत, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीमध्ये अडचणी निर्माण होतात. नवीन प्रस्तावित अर्थव्यवस्थेत काही वेतन श्रेणी एकत्रित केल्या जातात आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीच्या अधिक संधी उपलब्ध होतील. उदाहरणार्थ, पे लेवल एक, दोन, तीन एकत्रित करून एकच समूह तयार केला जाऊ शकतो, ज्यामुळे या श्रेणीतील कर्मचाऱ्यांना उच्च वेतन आणि पदोन्नतीचे फायदे मिळू शकतात. मूळ वेतनामध्ये वाढ. आठव्या वेतन आयोगाची सर्वात मोठी शिफारस म्हणजे मूळ वेतनात लक्षणीय वाढ. नवीन आयोग नवीन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे छत्तीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते. फिटमेंट फॅक्टर मध्ये सुधारणा. फिटमेंट फॅक्टर ही एक अशी गणना आहे की जी कर्मचाऱ्यांच्या जुन्या वे वेतनापासून नवीन वेतनापर्यंत रूपांतर करण्यासाठी वापरली जाते. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता, तर आठव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन आणखी वाढेल. विशेष तज्ज्ञांचे मते नवीन फॅक्टर हा तीन ते साडेतीन टक्क्यापर्यंत असू शकतो. भत्ते व विविध सुविधा सुधारणा, महागाई भत्ता, महागाई भत्ता निवारण भत्ता वाढणार, महागाई भत्ता, महागाई भत्ता निवारण भत्ता, डी आर म्हणजे महागाई सवलत, ह्या कर्मचाऱ्यांच्या महागाईपासून वाचवण्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. आठव्या वेतन आयोगानंतर या भत्त्याच्याही गणनेत सुधारणा करण्याची शिफारस केली जाऊ शकते. विविध भत्त्याचे पुनर्मूल्यमापन, मूळ वेतनाशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांना अनेक भत्ते असतात की जे घर भाडे भत्ता, वाहतूक भत्ता, शैक्षणिक भत्ता इत्यादी. आठव्या वेतन आयोगाच्या भत्त्याचे पुनर्मूल्यांकन करण्यात येईल आणि ते वाढवण्याची शक्यता आहे. पेन्शन योजनेत सुधारणा, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगात आनंदाची बातमी येईल. पेन्शनची परिगणना करण्याची पद्धत सुधारणा होऊ शकते, ज्यामुळे निवृत्ती कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात वाढ होईल. व्यावसायिक विकास आणि कार्यपद्धती, प्रशिक्षण व कौशल्य या संदर्भाने आठव्या वेतन आयोग केवळ वेतन वाढीपुरता मर्यादित नाही, तर कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण, कौशल्य विकासावर भर दिला जाईल. नवीन तंत्र तंत्रज्ञान आणि कार्यपद्धती कार्यपद्धतीशी जुळवून घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रशिक्षण देण्याची शिफारस करण्यात येऊ शकते. याद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांच्या गुण कर्मचाऱ्याच्या कार्यक्षमतेवर वाढेल आणि याचा सार्वजनिक सेवेची गुणवत्ता वाढ सुधारणा होईल आणि कार्यपद्धती सुधारण्यासाठी आठव्या वेतन आयोगाची शिफारस करू शकते. यामध्ये कार्यालयीन इमारतीचे आधुनिकीकरण, नवीन उपकरणे, तंत्रज्ञानाचा वापर, कामाच्या तासाची लवचिकता, कर्मचाऱ्याचे आरोग्य सुरक्षितता उपाययोजना याचाही समावेश असू शकतो. यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि सुधरेल. अंमलबजावणीचे वेळापत्रक आणि आर्थिक परिणाम आणि अंमलबजावणीचे वेळ वेळापत्रक. तर आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होणे लागू होण्याची शक्यता आहे. आयोग आपल्या शिफारसी दोन हजार पंचवीसच्या मध्यावर किंवा अखेरीस सादर करेल. त्यानंतर सरकार या शिफारसीचा अभ्यास करून अंमलबजावणीचा निर्णय घेईल. जर अंमलबजावणीस विलंब झाला तर कर्मचाऱ्याला थकबाकी मिळू शकेल. म्हणजेच ज्या दिवशी आयोग लागू होणे अपेक्षित आहे त्या दिवसापासून प्रत्यक्ष अंमलबजावणी च्या दिवसापर्यंत फरक रक्कम मिळणार आहे. आर्थिक परिणाम आणि आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सरकारच्या खजिनावर मोठा आर्थिक भार टाकेल. अंदाजे वार्षिक दीड कोटी रुपयाचा खर्च होऊ शकतो. उच्च उत्पादन, उच्च वेतनाचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम आणि जीवनमानात सुधारणा हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आठव्या वेतन आयोगाच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनात सुधारणा येईल आणि वाढीव वेतनामुळे चांगले शिक्षण, आरोग्य सेवा आणि राहणीमानाचा खर्च वाढू शकेल. याचा कर्जाची परत आणि यांचे कर्ज फेडण्याची क्षमता आणि भविष्यासाठी अधिक बचत करू शकतील. याचा परिणाम म्हणून संभाव्य कुटुंब, आरोग्य, शिक्षण आणि एकूण कल्याण सुधरेल. ग्रामीण अर्थव्यवस्थेवर सकारात्मक प्रभाव पडेल. राजकीय तूट भरून निघेल आणि महागाईचा धोकाही सुद्धा कमी वाढण्याची शक्यता आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करता आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भाने छत्तीस हजार मूळ वेतन होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.